नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ही लोकप्रिय मालिका असून त्यातील प्रत्येक पात्र कायमच चर्चेत असतं. या मालिकेमध्ये मृणाल दुसानिस, ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे आणि विजय आदळकर यांच्या मुख्य भूमिका आहे. त्याचबरोबर संयोगिता भावे यांनी वसुआत्याची खलनायिकेची भूमिका साकारली. तसंच ऋतुजा देशमुख यांनी मानिनीची आणि अविनाश नारकर यांनी विक्रमची भूमिका साकारलेली आहे. अशातच आता काही दिवसापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये लग्नानंतर होईलच प्रेम फेम अभिनेत्रीनं आजारपणाबद्दल सांगितलं. अभिनेत्रीला कॅन्सरचं निदान झालं. लग्नानंतर होईलच प्रेम फेम संयोगिता भावे यांना पाच वर्षापूर्वी कॅन्सरचं निदान झालेलं. अलीकडे संयोगिता भावे यांनी एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या आजाराबद्दल सांगितलं. कॅन्सरबद्दल समजताच काय रिॲक्शन होती आणि या सगळ्याचा सामना कसा केला असा प्रश्न अभिनेत्रीला मुलाखतीदरम्यान विचारण्यात आला. त्यावर संयोगिता म्हणाल्या, कॅन्सरबद्दल कळता मी थोडे हलले होते. पण एक गोष्ट म्हणजे तेव्हा माझ्या मनामध्ये हा प्रश्न नाही आला की हा आजार मलाच का झाला, मी काय केलं, हे माझ्या डोक्यात नाही आलं. थोडे हललेले होते. लोक म्हणतात या आजारावर काहीच उपचार नाहीयेत. हा झाल्यावर लोक विचार विचार करतात हा आपल्यालाच का झाला, हा विचार माझ्या डोक्यात कधीच आला नाही. पण मी म्हटलं आज यावर आपल्याकडे खूप ट्रीटमेंट्स आहे, म्हणजे मेडिकल सायन्स आपलं खूप पुढे गेले. शिवाय या आजारावर अनेक औषधोपचार उपलब्ध आहेत. तसंच आपण प यातून बाहेर पडू, काय हरकत आहे, एवढा एक विचार होता माझ्या मनात, असं संयोग संयोगिता यांनी पुढे सांगितलं.